हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशन मध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी पाठ पाचवा एक होती समई या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची आपल्या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर आपण शिष्यवृत्ती, नवोदय, एन एम एम एस पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण आपल्या या युट्यूब चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, चौकटी पूर्ण करा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आहे तो म्हणजे कोसबाडच्या टेकडीवरील समय म्हणून ओळखत किंवा ओळख ज्यांना होती ते म्हणजे अनुताई वाघ. त्यानंतर रोपट्यांचा वटवृक्ष झालेली संस्था ती म्हणजे बाल ग्राम शिक्षण केंद्र. त्यानंतर दुसरा प्रश्न, आयुष्याचा पाया भक्कम करणारे प्राथमिक शिक्षण. त्यानंतर शेवटचं, भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आदिवासी बालक. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील घटनांचे परिणाम लिहा. या ठिकाणी आपल्याला काही घटना दिलेल्या आहेत व त्यांचे काय परिणाम झाले ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. पहिली घटना ती म्हणजे अनुताईंचे निधन. अनुताईंच्या निधन झाल्यानंतर जो काही परिणाम झाला तो म्हणजे kosbadchi tekdi हळहळली आणि परिसरातील सर्व आदिवासींना हुंदके फुटले. पाहूया मित्रांनो दुसरी घटना, ताराबाईंनी अनुताईंचे अश्रू पुसले. यावर जो काही परिणाम झाला तो म्हणजे दुःखाचा डोंगर टाचेखाली चिरत अनुताई मोठ्या जिद्दीने उभ्या राहिल्या. त्यानंतर तिसरी घटना, ताराबाईंचे निधन. ताराबाईंचे निधन झाल्यानंतर जो काही परिणाम झाला तो म्हणजे अनुताई बाल शिक्षण केंद्राच्या संचालक झाल्या आणि त्यांनी या संस्थेच्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर केले. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, कार्यक्षेत्र लिहा. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त असलेली अनुताईंची कार्यक्षेत्रे हे आपल्याला खालीलप्रमाणे दिलेले आहेत. ती म्हणजे महिला विकास कार्यक्रम, बाल कल्याण, अंधश्रद्धा निर्मूलन, आरोग्य. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, का ते लिहा. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कोसबाडच्या टेकडीचं सातत्यानं आकर्षण राहिलं. याचं उत्तर आहे मित्रांनो, एक चांगला नागरिक निर्माण होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व अनुताईंनी कोसबाडच्या परिसरात केल्या. त्यामुळे केवळ देशातीलच नव्हे तर परदेशातील संस्था आणि शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कोसबाडच्या टेकडीचे सातत्याने आकर्षण राहिले. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, अनुताईंच्या कामाला प्राथमिक अवस्थेत विरोध झाला. याचं उत्तर आहे मित्रांनो रूढी, परंपरा, अज्ञान आणि अंधश्रद्धा ही त्यामागची कारण होती. शिवाय स्थितिशील समाजही त्यांच्या कार्यात वारंवार अडथळे आणत होता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. खालील शब्दांमधील जी काही संकल्पना आहे ती या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायची आहे. पहिला शब्द तो म्हणजे भातुकलीचा खेळ. यामधील जी काही संकल्पना आहे ती आपण पाहूया मित्रांनो. लहान मुली संसाराचा लटका खेळ खेळतात आणि काही वेळानंतर ते खेळ मोडूनही टाकतात. त्याप्रमाणे एखादी गोष्ट सहज गंमत म्हणून करणे व नंतर ती मोडून टाकणे याला भातुकलीचा खेळ असे म्हणतात. अनुताईंचा संसार अवघ्या सहा महिन्यातच मोडला, जसा भातुकलीचा खेळ मोडावा तसा. पाहूया मित्रांनो पुढील शब्द ज्ञानयज्ञ. याचे जे काही कल्पना आहे किंवा संकल्पना आहे ती म्हणजे यज्ञ करणे हे धार्मिक दृष्टीने पुण्य कार्य असते आणि यज्ञाकरिता अनेक लोक जमतात. त्याप्रमाणे अनेक लोकांना ज्ञानदान करणे म्हणजेच ज्ञानयज्ञ होय. अनुताईंनी शिक्षण प्रसाराचे कार्य करताना स्वतःच्या जीवनाची आहुती दिली, या त्यांच्या कार्याला ज्ञानयज्ञ म्हटले आहे. पाहूया मित्रांनो पुढील शब्द ज्ञानगंगा. याचे जे काही कल्पना आहे ती म्हणजे गंगा नदी पवित्र मानली जाते, तिच्यात स्नान करणारा पावन होतो. त्याचप्रमाणे ज्ञान पवित्र असून ज्ञान मिळवणे हे पवित्र कार्य होय. अनुताईंनी समाज व्यवस्थेत पिसलेल्या असंख्य आदिवासींच्या घरोघरी शिक्षणाचा प्रसार केला, या त्यांच्या कार्यालाच ज्ञानगंगा म्हटले आहे. पाहूया मित्रांनो पुढील शब्द पाऊल खुणा. याची जी काही कल्पना आहे ती म्हणजे वाटेवरून जात असताना पावलांच्या खुणा उमटतात, त्यावरून तो कोणत्या वाटेने कुणीकडे गेला हे लक्षात येते. यावरून एखाद्याचे विचार कोणत्या दिशेचे होते हे कळणे म्हणजेच पाऊल खुणा होय. अनुताईंनी शिक्षणाचा प्रसार करताना जे काही केले त्यांच्या आठवणी म्हणजेच पाऊल खुणा होय. या त्यांच्या पाऊल खुणा जपून ठेवणे हीच त्यांना आदरांजली ठरेल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. खालील शब्द समूहांसाठी एक शब्द लिहा. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. व्रताने स्वतःला बांधणाऱ्याला आपण व्रतस्थ असं म्हणत असतो. नेमाने स्वतःला बांधणाऱ्याला आपण नेमस्थ असे म्हणत असतो. गावातील रहिवासी त्याला आपण ग्रामस्थ असे म्हणतो आणि तिराईच्या भूमिकेत बघणारा त्याला तटस्थ असं म्हणत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. खाली दिलेल्या शब्दांचा उपसर्ग बदलून विरुद्धार्थी शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला खालील काही शब्द दिले आहेत, त्यांचा उपसर्ग बदलून आपल्याला विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी लिहायला सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ सापेक्ष, निरपेक्ष, अनावृष्टी, अतिवृष्टी. पाहूया मित्रांनो या ठिकाणी पहिला जो काही शब्द दिलेला आहे तो म्हणजे अनाथ. याचा उपसर्ग बदलून याचा विरुद्धार्थी शब्द तो म्हणजे सनाथ. दुसरं म्हणजे दुचिन्ह, याचा जो काही विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे सुचिन्ह. तिसरं म्हणजे सुपीक, याचा जो काही विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे नापीक.
चौथा म्हणजे पुरोगामी, याचा जो काही विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे प्रतिगामी. पाचवा स्वदेशी, याचा जो काही विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे विदेशी. सहावा विजातीय, याचा जो काही विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे सजातीय. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, स्वमत लिहा. या ठिकाणी आपल्याला स्वमत लिहायला लावलेले आहे. त्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे अनुताई वाघ यांना दिलेल्या समईच्या उपमेची सार्थकता तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी अनुताई वाघ यांना जी काही समईची उपमा दिलेली आहे या उपमेची सार्थकता किंवा सत्यता या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. समई जशी आपल्या मंद प्रकाशात मंदिर उजळून टाकते त्याचप्रमाणेच अनुताईंनी कोसबाडचा परिसर हा ज्ञानाने उजळवला व अज्ञानाचा अंधार नाहीसा केला. समई जशी शांतपणे प्रकाश देते, तिचा झगमगाट नसतो, त्याचप्रमाणे अनुताईंनी लोकांना ज्ञानप्रकाश दिला, पण त्यात प्रसिद्धीचा झगमगाट मिळवण्याचा हव्यास नव्हता. अनुताईंचे व्यक्तिमत्व समईसारखे होते. त्यांच्याजवळ डामडौल नव्हता, भपका नव्हता, त्या कडक शिस्तीच्या नव्हत्या, मुलांवर रागवून त्यांना दम देऊन गप्प बसवणाऱ्या नव्हत्या. त्यांना आदिवासी मुलांबद्दल अमाप माया होती, त्यामुळे आदिवासी मुलांना अनुताईंच्या सहवासात असताना मायेची ऊब मिळे. अनुताईंचा सहवास त्या मुलांना जणू समईचा प्रकाश वाटे. समई जशी तिच्यातील तेल संपेपर्यंत जळतच राहते त्याप्रमाणे अनुताई त्यांची प्राणज्योत विजेपर्यंत कार्यरत होत्या. या सर्व कारणांनी अनुताई वाघ यांना दिलेली समईची उपमा ही सार्थ ठरते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. समई हे सातत्याचे किंवा संयमी वृत्तीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. या विधानाबाबत जे काही आपले मत आहे ते या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. पाहूया याचं उत्तर. हे विधान सर्व अर्थाने अर्थपूर्ण आहे. समई देवाजवळ लावली जाते, घरात प्रकाश मिळावा म्हणून अन्य दिवे वापरतात, समई नव्हे. देवाजवळची गाभाऱ्यातली समई सतत तेवती राहावी याची काळजी घेतली जाते, म्हणून सतत तेवणारी ही समई समईमध्ये सातत्य सामावलेले असते. समई संपूर्ण महाल किंवा मंदिरातला गाभारा उजळते, पण उजळते म्हणजे झगझगीत प्रकाश पसरवित नाही. तिचा मंद प्रकाश डोळ्यांना मनाला शांत निवांत करणारा असतो. हा प्रकाश मर्यादित प्रमाणात राहावा, जणू हीच तिची वृत्ती असते, म्हणून ती संयमी वाटते. समईच्या प्रकाशात असलेला परिसर उच्च उदात्त भावनेने भारलेला असतो. ही भावना माणसाला फार मोठे समाधान देते. असे समाधान देता येणे हे समईचे सामर्थ्य आहे. समई मध्येच न विझता सतत जळत असते. ती संयमी वृत्तीची असल्याने तिचा विजेप्रमाणे झगमगाट दिसत नाही आणि अंधाराला नष्ट करण्याचे सामर्थ्य तिच्यात असते. म्हणून समई सातत्याचे, संयमी वृत्तीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे असे म्हणणे आपल्याला वावगं ठरणार नाहीये. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.